मित्रांनो, यंदाचा मान्सून अत्यंत वेगानं आपल्याकडे निघालाय. अंदमान आणि निकोबार बेटांनंतर मान्सूननं आता अरबी समुद्रात प्रवेश केलाय. तिथून केरळ मार्गे भारतात आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्रात मान्सून दाखल होईल. भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून सातत्यानं मान्सूनचे अपडेट दिले जात आहेत. त्यानुसार मान्सून आपल्यापर्यंत कधी पोहोचेल या प्रश्नाचं उत्तर आपण देणारच आहोत. पण मान्सून येण्यापूर्वी आपल्याकडं मान्सून पूर्व अवकाळी पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. काही जिल्ह्यांना या अवकाळी पावसाचा तडाखाही बसण्याची शक्यता आहे. हे जिल्हे कोणते याचं उत्तर देण्यासाठी आपण मे महिन्याच्या अखेरपर्यंतच्या हवामानाचा आणि पावसाचा आढावा आज घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मान्सूनचा पाऊस आपल्यासाठी जीवनच आहे, त्यामुळं आपण इतर विषय काहीसे बाजूला ठेवून प्रत्येक टप्प्यावर मान्सूनचा आढावा घेत आहोत. पण मान्सूनपूर्वी येणाऱ्या अवकाळी पावसाचा अंदाजही तितकाच महत्त्वाचा आहे. मान्सून येईपर्यंत महाराष्ट्रात सर्वत्र कमी अधिक प्रमाणात अवकाळीचं सावट राहणार आहे. नेहमीप्रमाणे हवामान विभागाने दिलेल्या नकाशांचा आधार घेऊनच आपण पावसाचा अंदाज मांडणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, मान्सून तेरा मेला अंदमान आणि निकोबार बेटांवर दाखल झालाय. हवामान विभागानं दिलेला त्याचा अंदाज आपणही मागच्या व्हिडिओत मांडला होता. गेल्या अनेक वर्षाच्या अभ्यासातून मान्सूनच्या प्रवासाच्या नियोजित आणि अंदाजित तारखा ठरलेल्या आहेत, हेही आपण मागच्या व्हिडिओत पाहिलं आहे. या तारखांनुसार मान्सून यंदा अंदमानात नऊ ते दहा दिवस आधीच पोहोचलाय. आता मान्सूनचा पुढच्या टप्प्यातला प्रवास अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात सुरू झालाय. ज्या भागात मान्सून दाखल होतोय तिथं तो जोरदार बरसतोय, मोठ्या प्रमाणावर बाष्पाचा पुरवठा होतोय. त्यामुळं मान्सूनचा प्रवास सध्या तरी वेगानं आहे. त्यामुळं मान्सून केरळमध्ये कधी पोहोचतोय आणि तिथून तो आपल्या महाराष्ट्रात कधी दाखल होईल याची उत्सुकता आहे. त्यामुळं सुरुवातीला आपण मान्सून आपल्यापर्यंत कधी पोहोचू शकतो याचं थोडक्यात उत्तर देऊ. मित्रांनो, नैऋत्य दिशेने बाष्प घेऊन येणारे वारे आपल्याकडं मान्सूनचा पाऊस आणतात. वाऱ्याची दिशा आणि बाष्पाचा पुरवठा त्यासाठी महत्त्वाचा असतो. सध्या मान्सून त्याच्या नियोजित वेळांपेक्षा लवकर प्रवास करतोय, पण आपण मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे हवामानाचा लहरीपणा, वातावरण कधीही बदलू शकतो. या सर्व शक्यता लक्षात घेतल्या तरी मान्सूनच्या पुढच्या प्रवासाच्या तारखांचा अंदाज देता येईल.
अंदमानातून निघालेला मान्सून साधारणतः दहा दिवसात केरळमध्ये पोहोचतो. त्यामुळं तेवीस मे पर्यंत किंवा त्यानंतरच्या तीन ते चार दिवसात मान्सून केरळमध्ये दाखल होऊ शकतो. केरळमधून महाराष्ट्रापर्यंतचा त्याचा प्रवास सहा ते सात दिवसांपर्यंतचा असतो. हा नियोजित कालावधी आणि मान्सूनसाठी सध्या असलेलं पोषक वातावरण लक्षात घेतलं तर मान्सूनचा कोकण मार्गे महाराष्ट्रातला प्रवेश यंदा लवकर म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्याच्या सुरुवातीलाच होऊ शकतो. याबाबतही हवामान विभाग काही दिवसातच अंदाज जाहीर करणार आहे. त्यावेळीही त्याचा आढावा आपण घेणारच आहोत. पण मान्सूनपूर्वी येणाऱ्या अवकाळी पावसाबाबत मात्र हवामान विभागानं अंदाज दिलाय. त्यानुसार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस होऊ शकतो हे आपण आता पाहू. मित्रांनो, महाराष्ट्राच्या अनेक भागात मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली आहे. त्या पावसानं नुकसानही केलंय, पण यंदा तीव्र उन्हाच्या चटक्यांपासून याच पावसानं दिलासाही दिलाय. अवकाळी पावसाचं वातावरण मे महिन्याच्या अखेरपर्यंत राहणार आहे. त्यामुळं यापुढं तापमान फारसं वाढणार नाही हे नक्की. पंधरा ते पंचवीस मे या दहा दिवसांच्या काळात आणि त्यानंतर मे अखेरपर्यंत अवकाळी पाऊस कुठे आणि कसा असेल याचा आढावा आपण घेऊ. मे महिन्याच्या मध्यानंतर पावसाचा आढावा घेणारा देशाचा हा नकाशा पहा. त्यातल्या निळ्या रंगाच्या भागात मान्सूनपूर्व पाऊस असेल आणि निळा रंग गडद होत जाणाऱ्या भागात पावसाचं प्रमाण जास्त असेल. त्यानुसार महाराष्ट्राकडे पाहिल्यास सर्वत्र कमी अधिक पाऊस दिसून येतोय. पण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिण आणि पश्चिम भागात पावसाचं प्रमाण जास्त दिसून येतंय. यावरून पंधरा ते पंचवीस मे या कालावधीत पावसाचा जिल्हानिहाय आढावा आता आपण घेऊ. या कालावधीमध्ये कोकण विभागात मुंबई, ठाण्यासह पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यात पाऊस असेल. दक्षिण पश्चिम कोकणात मात्र जास्त पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात अनेक भागात अवकाळी पाऊस जोरदार असणार आहे. पुणे, कोल्हापूर, अहिल्यानगर, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यात पाऊस जास्त असेल. उत्तर महाराष्ट्राकडे पाहिलं तर नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या सर्व जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस असेल, पण नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहण्याचा अंदाज आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, नांदेड, हिंगोली, धाराशिव आणि परभणी या सर्व जिल्ह्यात पाऊस असणार आहे. पण शेवटच्या टप्प्यात छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यात पाऊस जास्त होण्याची शक्यता आहे.
विदर्भातल्या पावसाचा पंधरा ते पंचवीस मे या कालावधीतला आढावा घेतला तर सगळ्या जिल्ह्यात थोडाफार पाऊस होणारच आहे. पण या कालावधीतल्या शेवटच्या टप्प्यात चंद्रपूर, अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, बुलढाणा, वाशिम आणि नागपूर या जिल्ह्यातल्या काही ठिकाणी इतर भागांच्या तुलनेत पाऊस काहीसा जास्त असेल. मित्रांनो, अवकाळीनंतर मान्सूनचा आढावा आणि मान्सूनचा अंतिम अंदाजही आपण घेऊन येणार आहोत. तोवर अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.